नमस्कार, जय श्री कृष्णा. संत कृपा या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण कृष्ण जन्माष्टमी निमित्त सुंदर गवळणी ऐकणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. असेच नवनवीन भजन गवळणी अभंग ऐकण्याकरिता चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. काल राधेचा तो फोडला ग माठ, काल राधेचा तो फोडला ग माठ, यशोदे तुझ्या कृष्णान. काल राधेचा तो फोडला ग माठ, यशोदे तुझ्या कृष्णान. काल राधेचा तो फोडला ग माठ, यशोदे तुझ्या कृष्णान. चावट कान्हा आला सकाळी, काठाला दिसता राधा ती भोळी. चावट कान्हा आला सकाळी, काठाला दिसता राधा ती भोळी. मग अडविली नदी काठी वाट, मग अडविली नदी काठी वाट, यशोदे तुझ्या कृष्णान. काल राधेचा तो फोडला ग माठ, यशोदे तुझ्या कृष्णान. लुगडी चोळी चोरून बाई, झाडावरी तो घेऊन जाई. लुगडी चोळी चोरून बाई, झाडावरी तो घेऊन जाई. असा गाजवला यमुनेचा घाट, असा गाजविला यमुनेचा घाट, यशोदे तुझ्या कृष्णान. असा गाजविला यमुनेचा घाट, यशोदे तुझ्या कृष्णान. काल राधेचा तो फोडला ग माठ, यशोदे तुझ्या कृष्णान. गवळणीला रोजच छळतो, राधेची वेणी ओढून पळतो. गवळणीला रोजच छळतो, राधेची वेणी ओढून पळतो. थट्टा करण्याची बांधली ग गाठ, थट्टा करण्याची बांधली ग गाठ, यशोदे तुझ्या कृष्णान. थट्टा करण्याची बांधली ग गाठ, यशोदे तुझ्या कृष्णान. काल राधेचा तो फोडला ग माठ, यशोदे तुझ्या कृष्णान. काल राधेचा तो फोडला ग माठ, यशोदे तुझ्या कृष्णान. सांग तू या मुरलीधराला, छेडू नको रे पुन्हा राधेला. सांग तू या मुरलीधराला, छेडू नको रे पुन्हा राधेला.
त्याला शिकव तू हुशारीचा पाठ, त्याला शिकव तू हुशारीचा पाठ. यशोदे तुझ्या कृष्णान काल राधेचा तो फोडला ग माठ. यशोदे तुझ्या कृष्णान काल राधेचा तो फोडला ग माठ. यशोदे तुझ्या कृष्णान काल राधेचा तो फोडला ग माठ. यशोदे तुझ्या कृष्णान. सोड हरी जाऊ दे मला बाजारी, अडवितो का मला वाटेवरी. सोड हरी जाऊ दे मला बाजारी, अडवितो का मला वाटेवरी. सोड हरी जाऊ दे मला बाजारी, अडवितो का मला वाटेवरी. सासू माझी खट्याळ भारी, येऊन मारती गालावरी. सासू माझी खट्याळ भारी, येऊन मारती गालावरी. सोड हरी जाऊ दे मला बाजारी, सोड हरी जाऊ दे मला बाजारी, अडवितो का मला वाटेवरी, अडवितो का मला वाटेवरी, अडवितो का मला वाटेवरी. ननंद माझी चावट भारी, साऱ्या चुगल्या सांगेल घरी. ननंद माझी चावट भारी, साऱ्या चुगल्या सांगेल घरी. सोड हरी जाऊ दे मला बाजारी, सोड हरी जाऊ दे मला बाजारी, अडवितो का मला वाटेवरी. सोड हरी जाऊ दे मला बाजारी, अडवितो का मला वाटेवरी, अडवितो का मला वाटेवरी. कृष्णाबाई तुझा खेळ जळू मेला, पिचकारीमध्ये त्याने रंग भरिला. कृष्णाबाई तुझा खेळ जळू मेला, पिचकारीमध्ये त्याने रंग भरिला. सोड हरी जाऊ दे मला बाजारी, सोड हरी जाऊ दे मला बाजारी, अडवितो का मला वाटेवरी, अडवितो का मला वाटेवरी, अडवितो का मला वाटेवरी.
एका जनार्दनी विनविती राधा, पाहुनी राधिका हो लागे चरणाला. एका जनार्दनी विनविती राधा, पाहुनी राधिका हो लागे चरणाला, पाहुनी राधिका हो लागे चरणाला. सोड हरी जाऊ दे मला बाजारी, सोड हरी जाऊ दे मला बाजारी, अडवितो का मला वाटेवरी, अडवितो का मला वाटेवरी, अडवितो का मला वाटेवरी. सावळा देखिला नंदाचा, सावळा देखिला नंदाचा, सावळा देखिला नंदाचा. तेने आनंदाचा पूर आला, तेने आनंदाचा पूर आला. सावळा देखिला नंदाचा, सावळा देखिला नंदाचा, सावळा देखिला नंदाचा. काळी घोंगडी हातामध्ये काठी, गोधने चारी तो यमुना तटी. काळी घोंगडी हातामध्ये काठी, गोधने चारी तो यमुना तटी. तेने आनंदाचा पूर आला, तेने आनंदाचा पूर आला. सावळा देखिला नंदाचा, सावळा देखिला नंदाचा, सावळा देखिला नंदाचा. एका जनार्दनी सावळा श्रीकृष्ण, गवळणी पाहता तल्लीन होती. एका जनार्दनी सावळा श्रीकृष्ण, गवळणी पाहता तल्लीन होती, तेने आनंदाचा पूर आला, तेने आनंदाचा पूर आला. सावळा देखिला आनंदाचा, सावळा देखिला आनंदाचा, सावळा देखिला आनंदाचा. पायी पैंजण पायी पैंजण पैंजण वाजती, पायी पैंजण पायी पैंजण पैंजण वाजती, ही गवळण हरीला लाजती, ही गवळण हरीला लाजती, ही गवळण हरीला लाजती. सुरसनया सुरसनया सनया वाजती, सुरसनया सुरसनया सनया वाजती, ही गवळण हरीला लाजती, ही गवळण हरीला लाजती, ही गवळण हरीला लाजती. एक गवळण होती भोळी, काढी देवा पुढे रांगोळी, काढी देवा पुढे रांगोळी, काढी देवा पुढे रांगोळी. एक गवळण होती भोळी, काढी देवा पुढे रांगोळी. पायी पैंजण पायी पैंजण पैंजण वाजती, पायी पैंजण पायी पैंजण पैंजण वाजती, ही गवळण हरीला लाजती, ही गवळण हरीला लाजती, ही गवळण हरीला लाजती. एक गवळण होती धीट, धरी हरीचे मनगट, धरी हरीचे मनगट, धरी हरीचे मनगट. एक गवळण होती धीट, धरी हरीचे मनगट. सुरसनया सुरसनया सनया वाजती, सुरसनया सुरसनया सनया वाजती, ही गवळण हरीला लाजती, ही गवळण हरीला लाजती. पायी पैंजण पायी पैंजण पैंजण वाजती, पायी पैंजण पायी पैंजण पैंजण वाजती. ही गवळण हरीला लाजती, ही गवळण हरीला लाजती, ही गवळण हरीला लाजती. एक जनार्दनी गवळण आली हरीला शरण, आली हरीला शरण, आली हरीला शरण. एक जनार्दनी गवळण आली हरीला शरण, आली हरीला शरण. सुरसनया सुरसनया सनया वाजती, सुरसनया सुरसनया सनया वाजती. ही गवळण हरीला लाजती, ही गवळण हरीला लाजती. पायी पैजन पायी पैंजण पैंजण वाजती, पायी पैंजण पायी पैंजण पैंजण वाजती. ही गवळण हरीला लाजती, ही गवळण हरीला लाजती, ही गवळण हरीला लाजती. सहज उभी अंगणात वेणू वाजवी कुंजवनात, सहज उभी अंगणात वेणू वाजवी कुंजवनात, वेणू वाजवी कुंजवनात, वेणू वाजवी कुंजवनात. नेसुनी लुगडी बाळी बुगडी, नेसुनी लुगडी बाळी बुगडी, कर्ण फुले कानात वेणू वाजवी कुंजवनात, वेणू वाजवी कुंजवनात. सहज उभी अंगणात वेणू वाजवी कुंजवनात वेणू वाजवी कुंजवनात वेणू वाजवी कुंजवनात. विटी दांडुल गोऱ्या चेंडू, विटी दांडुल गोऱ्या चेंडू, चेंडू गेला डोहात वेणू वाजवी कुंजवनात वेणू वाजवी कुंजवनात. सहज उभी अंगणात वेणू वाजवी कुंजवनात वेणू वाजवी कुंजवनात वेणू वाजवी कुंजवनात. घुसळन घुसळते नवनीत खातो, घुसळन घुसळते नवनीत खातो, हात घाली डेऱ्यात वेणू वाजवी कुंजवनात वेणू वाजवी कुंजवनात. सहज उभी अंगणात वेणू वाजवी कुंजवनात वेणू वाजवी कुंजवनात वेणू वाजवी कुंजवनात. एका जनार्दनी पूर्ण कृपेने, एका जनार्दनी पूर्ण कृपेने, कृष्ण माझ्या हृदयात वेणू वाजवी कुंजवनात वेणू वाजवी कुंजवनात. सहज उभी अंगणात वेणू वाजवी कुंजवनात वेणू वाजवी कुंजवनात वेणू वाजवी कुंजवनात.
नाही बरा हा छंद राधिके, नाही बरा हा छंद, नाही बरा हा छंद राधिके, नाही बरा हा छंद, कसा ग तुला आवडला गोविंद, कसा ग तुला आवडला गोविंद.
नाही बरा हा छंद राधिके नाही बरा हा छंद, नाही बरा हा छंद राधिके नाही बरा हा छंद. कसा ग तुला आवडला गोविंद, कसा ग तुला आवडला गोविंद, कसा ग तुला आवडला गोविंद. मोर मुकुट पितांबर पिवळा, मोर मुकुट पितांबर पिवळा, गळ्यात माळा वर्ण सावळा, गळ्यात माळा वर्ण सावळा. मोर मुकुट पितांबर पिवळा, गळ्यात माळा वर्ण सावळा. नंदाचा हा नंद राधिके नंदाचा हा नंद, नंदाचा हा नंद राधिके नंदाचा हा नंद. कसा ग तुला आवडला गोविंद, कसा ग तुला आवडला गोविंद. नाही बरा हा छंद राधिके नाही बरा हा छंद, नाही बरा हा छंद राधिके नाही बरा हा छंद. कसा ग तुला आवडला गोविंद, कसा ग तुला आवडला गोविंद, कसा ग तुला आवडला गोविंद. 16 सहस्त्र गवळण मेळा, 16 सहस्त्र गवळण मेळा, घेऊन अडवी गोपाळाला, घेऊन अडवी गोपाळाला. 16 सहस्त्र गवळण मेळा, घेऊन अडवी गोपाळाला, घेऊन अडवी गोपाळाला. गोड मुरली नाद झाला नंदाचा आनंद, गोड मुरली नाद झाला नंदाचा आनंद. कसा ग तुला आवडला गोविंद, कसा ग तुला आवडला गोविंद. नाही बरा हा छंद राधिके नाही बरा हा छंद, नाही बरा हा छंद राधिके नाही बरा हा छंद. कसा ग तुला आवडला गोविंद, कसा ग तुला आवडला गोविंद, कसा ग तुला आवडला गोविंद. एका जनार्दनी वाजती पैंजण, एका जनार्दनी वाजती पैंजण, राधिके ऋण झुन वाजती पैंजण, राधिके ऋण झुन वाजती पैंजण. एका जनार्दनी वाजती पैंजण, राधिके ऋण झुन वाजती पैंजण. हरिनामाचा विसरण पडला नंदाचा आनंद, हरिनामाचा विसरण पडला नंदाचा आनंद. कसा ग तुला आवडला गोविंद, कसा ग तुला आवडला गोविंद. नाही बरा हा छंद राधिके नाही बरा हा छंद, नाही बरा हा छंद राधिके नाही बरा हा छंद. कसा ग तुला आवडला गोविंद, कसा ग तुला आवडला गोविंद, कसा ग तुला आवडला गोविंद.
गोपाल कृष्ण भगवान की जय. धन्यवाद.